तेरा फेब्रुवारी नामाचे त्रिकालबाधित श्रेष्ठत्व नाम हे सच्चिदानंद स्वरूप आहे शुद्ध परमात्म स्वरूपाच्या अगदी अगदी जवळ कोणी असेल तर ते फक्त नामच होय नाम हे चिन्मय असल्यामुळे त्याचा आनंद ओसंडून येतो आणि ही सृष्टी तयार होते अनेक रूपे घडवणे ती मोडणे आणि नवीन तयार करणे पण आपण स्वतः मात्र मूळ स्वरूपाने राहणे ही केवढी विलक्षण लिहिलं आहे खरोखर तुम्हाला मी काय सांगू बोलायला शिकल्यापासून आजपर्यंत मी नामाबद्दलच बोलत आहे अजून नामाचे महात्म्य काही संपत नाही नामाचे महात्म्य संग सांगून संपले तर भगवंताचे भगवंतपण लटके झाले असे समजावे जो नामात मीपणाने नाहीसा झाला त्यालाच नामाच्या महात्म्याची कल्पना आली असा पुरुष नामाविषयी मौन तरी धरेल कारण त्याचे महात्म्य कोणालाच सांगता येणार नाही किंवा शेवटच्या श्वासापर्यंत नामाचे महात्म्य सांगत आहे कारण ते कितीही सांगितले तरी संपणार नाही आणि कितीही ऐकले तरी तृप्ती होणार नाही नावाने सर्व पापे नाहीशी होतात भगवंताला विसरणे हे सर्वात मोठे पाप आहे नामाने भगवंताचे स्मरण होते नाम हे वेदांपेक्षाही श्रेष्ठ आहे कसे ते पहा वेदाध्यायानापासून फायदा होण्यासाठी चारी वेदांचा अभ्यास करणे जरूर त्यासाठी पुष्कळ वेळ आणि श्रम लागतात नामाला श्रम नाही दुसरे वेदांचा अधिकार सर्व लोकांना नाही पण नाम कुणीही घेऊ शकता वेदांचा मंत्रांचा आरंभ होतो म्हणून नेहमी नामच आहे नाम हे तीर्थयात्रेपेक्षा श्रेष्ठ आहे अंतरंगामध्ये बदल होण्यासाठी यात्रा करायची असते पण त्याला श्रम पैसा प्रकृती वगैरे गोष्टी अनुकूल असाव्या लागतात नाम हे घर बसल्या अंतरंग बदलण्याचा अनुभव आणून देते पंढरपूरला जाऊ नाम घेण्याचे जर न शिक शिकला तर त्याने व्यर्थ गेले असे म्हणावे नाम घ्यावे अशी बुद्धी होण्यासाठी सर्व सत्कर्मांचा राजा सत म्हणजे भगवंत त्याच्याकडे नेणारे जे कर्म तेच सत्कर्म इतर कर्मे आडवळणाने भगवंताकडे नेतात नाम हे साक्षात भगवंताकडे पोहोचते नामाने भवरोग नाहीसा होतो भव म्हणजे विषय विशे। विषयांची आसक्ती असणे हा सर्व रोगांचा पाया आहे नाम घेतल्याने भगवंताकडे प्रेम लागते आणि इतर ठिकाणाची आसक्ती सुटते नामाने सर्व दुःखे नाहीशी होतात कारण या दुःखांचे मूळ विषयांच्या आसक्तीमध्ये आहे आणि नामाने ती आपोआप सुटते म्हणून दुःख नाहीसं होतं शिवाय भगवंत हा आनंदरूप असल्याने त्याला नामाने घट्ट धरला की दुःख त्या ठिकाणी कसे राहू शकेल श्रीराम श्रीराम